एकदम जाड आला, एकदम नदी भरल <laughs> एवढ्या यात.
काय गणपतीला बघा, पाऊस गणपतीला. गाडी.
मोठा पाऊस आला एकदम. हा चेतन.
हम्म मोठा पाऊस असाच असतो पाऊस.
नमस्कार मंडळी, हे पहा, हे आपले घर आहे आणि या घराच्या समोर हे आपला आवार आहे आणि या आवारामध्ये भेंड्याची रोपं लावलेली आहेत. इकडे वरी आहे आणि त्या साईडला काकडी लावलेली आहेत. हे बघा, हे वरीची रोपं आहेत. इकडे काकडी लावलेली आहे. हे बघ, काकडी सुद्धा झाली. आणि इकडे हे भेंडी आहेत. हे बघा भेंडी, भेंडीचा फूल आणि इकडे भेंडी झाले आहेत आणि ह्या भेंड्यांचा पुरं रोपं लावलेले आहेत. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज माझी आई आणि मी आपला घराचा जो परडवला आहे ना, त्या परडवल्यामध्ये आम्ही भेंडी काढायला जाणार आहोत. तर आई गेली पुढे, आता मी पण जात आहे. हे बघा, ही भेंडी आहेत, भेंड्यांचं रोपं लावलेले आहेत आणि त्या भेंड्यांवरती भेंडेसुद्धा झालेले आहेत. हे बघा, हे भेंड्यांची फुलं. गाव ठिकाणी हे असे काहीतरी भाजी वगैरे हे कोकणी माणसंही करतच असतात. तसंच माझी आई, माझे पप्पा हे अशा प्रकारचं भेंड्यांची शेती केली आहे.
हे बघा माझी आई इकडे भेंडी काढते.
मी काय ते दोन चार वेळा काढली, आता प- चौथ्यांदा काढता.
किती वेळा आई काढलीस भेंडी?
पाच वेळा काढली आणि अं, विकली वीस रुपयात आणि आता पंधराने लावले.
हां आई, अच्छा, म्हणजे ही भेंडी लावलेली आहेत. आपला घरचा थोडा बहुत भाजीचा सुटायला पाहिजे, म्हणजे उदरनिर्वाह व्हायला पाहिजे म्हणून आई ही भेंडी आता काढत आहे. आणि भेंडी काढून झाल्यानंतर मग आपल्या गावामध्ये जाऊन ती भेंडी काय पंधरा वीस रुपये काय येतील त्याप्रमाणे ते विकून आपल्या घरचं काही थोडं बहुत भा भाजीचं भाग होते.
भाजीचा भागवतो.
आणि केल्याशिवाय पण काही भेटत नाही असं जे बोलतात ना ते खरं आहे.
कष्टाशिवाय काय फल भेटत नाही.
कष्टाशिवाय फल नाही. आणि हे आपलं इकडे घर आहे.
काकडे काकडे पेरू आहे, शेतात आहे.
आ सुरू आणले एकच आहे.
एक आणले ते बारका खरं नाही तर मोठी सूर्या
बघ कशी आई भेंडी काढते.
केला भाजीपाल्याचा थोडासा. मला नाचणी आहे तिथं, वरी आहे, नव्यानं आणून लावली
ही इकडे नाचणी आहे आपली. ही पहा, हे दाराच्या आपला घर आहे, घराच्या समोरच ही नाचणी आहे आणि ही भेंड्यांची बाग आहे.
नाचणी. पुढं ते वरी, पुढं वरी,
हे तिकडे पुढे वरी आहे.
त्या इकडे काकडे आहेत. त्या साईडने जा कर सर्व तर करून करून ह्या
काकड्या कुठे आहेत ग? हा इकडे काकड्या आहेत, दाखवतो तुम्हाला. ही भेंडी आई कधी लावली ग?
दा- ह्याच्यात अं, भात लावून अक्कारात नाही पेरणी झाली ना तेव्हा ज्येष्ठात ज्येष्ठात
हा ही भेंडी पेरणी झाल्या ना, पे पेरणी झाल्याच्या नंतर लगेच लावलेली आहे आणि
ज्येष्ठ महिन्यात ज्येष्ठ महिन्यात
ज्येष्ठ महिन्यामध्ये. आणि हे बघा आमचे चंदनभाई आलेले आहेत. चंद हे मुंबईकर मंडळी, त्यांना भेंडी दाखवा जरा कशी काढतात ते. चंदनभाई, हा
किडा.
ते काय गावाला कोकणामध्ये असतातच तसं. ये पुढे ये.
राहू दे तिथेच त्याला, तिथे गवतात येईल तो परत.
किडा आहे दोन.
तिथनच बघ.
आणि अश्विनी आता हे आमची मिसेस भेंडी काढत आहेत.
काढल्यावर विकाय जाणार आहे.
आणि भेंडी काढल्याच्या नंतर मग गावामध्ये विकायला जातील वहिनी आणि अश्विनी.
अश्विन अश्विन आणि अं, अंजली विकाय जाणार आहे.
हा वहिनी आहेत तिकडं.
ए तिथून बघा.
आणि हा इकडं वहिनी आहेत, शर्ट घातलेत खास सुट्टे म्हणून. आ हे आमच्या वहिनी. इकडे छोटे छोटे भेंडे आहेत ना, पण भेंड्याची बाग मोठी आहे एकदम. ही बघा केवढी मोठी ही आपली बाग आहे. सर्व भाजीपाला लावलेला आहे इकडं. इकडे काकडीचे ताने आहेत, पण गवत जास्त आहे त्यामुळे काही दिसणार नाही आपल्याला काकड्या काय आहेत त्या. काटे आणायला पाहिजे ना. सरकारी बी आहे का या?
ते चेतनराव भेंड्यात बसले आहेत, चले त्याचा फोटो काढा. चंदनराव गवतातून नका चालू, जरा साईडने या.
काय काकड्या नाही झाल्या
बाबा हा दोन चार झाले आणि मग
त्यात, म्हणजे असतील पण ते.
गवतात येत. आता ऊन झालं, आता नको, मग बघू.
हे बघा मुंबईकर मंडळी, हा त्यांना चेअर घेऊन चेअर घेऊन यावं लागते.
काठी
चंदन बाय, नाही भेंडा काढतो तू? हा भेंडा हे बघ, याला भेंडा बोलतात. हा बघ,
हातात दे तुझ्या.
हा बघ, हा बघ छोटा भेंडा बघ,
हा दाखव बाबाच त्या मोबाईल मध्ये.
दाखव भेंडा तू.
हातात घ्या, हातात घे, दाखव पप्पाला. दांडा पकड. हा
हे असल.
बहिणीमध्ये
हे बघा वहिनी आलेले आहेत आणि भेंडी बघा कितीतरी भेटली आहेत. भेंडी दाखवा वहिनी हो किती आहेत. अजून एवढीच आहेत. हे बघा कितीतरी भेंडी पिशवीमध्ये पण आहेत, टपामध्ये आहेत, अजून काढता येतच. चला पाहूया पुन्हा एकदा किती भेंडी भेटलेत ते. एक टप भेंडी भेटली आहेत आणि एक थैली. अजून आई आणि अश्विनी भेंडी काढत आहेत. हा आई, अगं ती काकडं नाही भेटल्या ग. हे ह्या ह्या गवतामध्ये भेटतील का? दिसतील?
आता ऊन झालं, त्याच्यामध्ये बाबांचा तेव्हा त्या भेंडा भेंड्यांना धुणं धुवायला गेला.
कुठे आहे तो? वहिनी घेऊन गेल्या. हा वे गे काढले मी. काकड्या झाल्यात, आतमध्ये गवत जास्त आहे.
हा गवत जास्त आहे, गवत जास्त आहे, त्यामुळं आपल्याला जायला नाही भेटत. आणि हे बघा, ही आहे वरी. ही बघा वरी, वरी आता झाले, आपण ते अजून परिपक्व नाही झाली. लोम बोलतात, लोम, वरीची लोम. हे बघा. आणि बाकी छान असं दृश्य आहे. इकडे नारळीची बागा आहेत, इकडे आंब्याची झाडं आहेत, इकडे आमचं कलकीचं बेट आहे. आणि हा उंच असं टावर बी एस एन एलचा. काकडी काढण्यासाठी, काकडी भे शोधायला, काकडी शोधण्यासाठी एक काठी घेतली हातामध्ये, बघूया भेटते काय. बघ काकडी तिकडे ताणे आहेत. गवत जास्त आहे त्याच्यामुळं आपल्याला काकडी भेटेल हे पण माहीत नाही. अरे हा, ही बघा इकडे काकडी झाली, एक एक काकडी झाली रे. ही बघा केवढी मोठी काकडी आहे. आई काढल ती. किती काढले दाखव अश्विनी भेंडी, दाखव त्याच्यामध्ये दाखव.
सगळी एकत्र जमा करेल तेव्हा आता बघ.
ही बघा भेंडी अश्विनीने काढले. हा आई, ही भेंडी किती आपल्या उन्हाळ्यापर्यंत पण राहतात काय? हम्म पण भेंडी झालेच चांगले एकदम, एक पण असा हे नाही झाला. किती वेळा काढली तरी भेंडी?
ठीक आहे. सकाळ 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 झाली असती.
सात आठ वेळा काढली.
हम्म. एकदा तांदूळच नेली आणि दोन तीन वेळा गावात फिरवलं. ते बाबूचे इसान मागितले.
कुणी?
बाबूचे इसान काय त्याचं नाव?
कोण?
बाबू, तो बाबूचा पोरगा.
हा हा सुशील सुशील.
त्या आयुष्यात
हा, भेंड्याची फुलं. आला.
हे बघा, ही बघा भेंडी,
आले.
ही बघा कितीतरी भेंडी. हे अश्विनी सर्व आहेत ना भेंडी ही घरामध्ये आहेत ती पण ना? हा ते टपामध्ये काढले ते पण, ते मगाशी काढले होते ते पण आहेत ना ही भेंडी. हे बघा कितीतरी भेंडी.
आले नाही काढले.
एक पिशवी आणि एक टप भरून भेंडी आईने काढलेले आहेत.
ती सुरी
आणि सुरी.
कापायला भेंडी. हा हा काय सुरी पाचपुळी काय बोलतात ते.
हा काय आहे? कौंडाल काय घेतलाय? फुलं आहेत मग तू का बोलतो भेंडी आहेत? <laughs> चंदनची भेंडी धर, हा घे खेळायला. <laughs> भेंडीच भेंडी भेटलेली आहेत. आपण पाहिलं असेल की आपल्या माझ्या आईने आणि पप्पाने कशा मेहन मेहनतीने ही भेंड्यांची शेती केलेली आहे. खूप भेंडी भेटलेली आहेत आणि मेहनत खूप केली आहे, त्याच्यामुळे त्यांना ते फळ भेटलं आहे. तर आजचे व्हिडिओ ही कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.